मनीषाताई कुंदन धोत्रे, कुंदन धोत्रे.
दिनदर्शिकेनंतर शुभम बहिरट यांनी जे एक दहा पंधरा वर्षामध्ये जे सामाजिक काम केलेलं आहे त्याच्या अहवालाचं अनावरण होणार आहे. तर माननीय सिद्धार्थदादा शिरोळे यांना विनंती आहे की त्याही अहवालाचं प्रकाशन करावं ही विनंती,
बहिरट परिवार एक सामाजिक आणि राजकीय वारसा असलेला पुणे शहरातलं महत्त्वाचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं नेतृत्व करणारे आमचे सतीश पाटील बहिरट हे अनेक वर्ष अनेक दशकं भाजपची भाजपच्या माध्यमातून राष्ट्रसेवेचं काम करत आहेत आणि त्यांना जोडीस जोड द्यायला आज शुभम बहिरट यांनी सुद्धा आज पक्षामध्ये प्रवेश केला आणि एक युवा कार्यकर्ता तीस वर्षाचे जे जे ज्या पद्धतीने ज्या एनर्जीने त्यांची त्यांचा त्यांचा भाजपच भाजपच्या माध्यमातून जे काही सेवा होईल ते त्याच्यातनं नक्कीच आज ह्या परिसरातील नागरिकांचा फायदा होईल आणि अशा एका युवा खांद्या कार्यकर्त्याला भाजपमध्ये मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की भाजपच्या माध्यमातून त्यांनी राष्ट्र राज राष्ट्र समाज आणि मानवतेची सेवा अतोनात करावी.
आमदारांनी एक शब्द दिला होता निवडणुकीच्या आधी आणि तो शब्द पूर्ण केला आणि अं, त्यांनी एक काम करून दाखवलंय, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, आपण खडकी स्टेशनचा जो पाणीचा प्रश्न होता, खूप लोकांना तो खूप त्रास होता, तो तुम्ही जवळपास न- नष्ट केलाय, म्हणजे कमीच केलाय आणि दिलेलं वचन पाळलंय, त्याबद्दल दादा.
नाही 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 मला असं वाटतं की कुठलंही दिलेलं वचन आपण जेव्हा वचन देतो तेव्हा त्याचा पाठपुरावा सतत करत राहिलो तर यश मिळतं आणि त्यामुळं आम्ही सगळेजण हा प्रयत्न करत असतो की आपण जे काही शब्द देतो त्याच्यानंतर मात्र थोडं पुढे मागं होऊ शकतं, पण तो प्रश्न सोडवण्याच्या मागे पाठपुरावा मात्र हा प्रामाणिक पाहिला आणि मला वाटतं हे त्याचं त्याचंच यश आहे की कुठं तर हा प्रश्न सुटला.
पण खूप बिकट प्रश्न होता, पाण्याचा खूप प्रश्न होता, त्यापासून तुम्ही नाही का नागरिकांना
होता होता आहे नाही, हेच प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला नागरिकांनी निवडून दिलंय आणि त्यामुळे सगळे बिकट प्रश्न हे आमच्याकडनं आणि भाजपकडनं सुटणार.
कसं वाटतं?
अ, खूप छान वाटतंय की आज मला एक तरुण आमदार यांच्यासोबत अ, काम करण्याची संधी मिळते आहे आणि माझ्या मी पक्षात नसताना सुद्धा खूप माझ्या काही अडचणी होत्या, त्या दादांनी सॉल्व्ह केल्या. तर दादांनी हे बघितलं नाही की मी कोण आहे, काय आहे, कुठल्या पक्षात आहे की नाही आहे, हे न पाहता दादा स- सतत धावून येतात प्रत्येक कार्यकर्त्यासाठी, प्रत्येक ज- माणसासाठी. तर हेच हीच प्रेरणा मला दादांकडून मिळाली, म्हणून आज मी पक्षप्रवेश केला. नक्कीच दादांची साथ ही आयुष्यभर माझ्या स- पाठीमागे असेल.
बहिरट म्हणून भाजपमध्ये आपलं सिद्धार्थ दादा शिरोळे यांच्या हस्ते शुभम बहिरटाचा मी प्रवेश करून घेतलेला आहे. त्यामुळे दा- दादांचं खूप खूप धन्यवाद.
की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.